स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन नवीन माहितीसाठी, ज्योतिष माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण पितृपक्ष किंवा पितृदोष या विषयावर माहिती पाहणार आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीत मातृ पितृपूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचे स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्यांना पितरांचे जग किंवा पितृलोक असे म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत तेथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई, आजी, पणजी त्यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान द्यावी आणि गाईला घास द्यावा. काही पूर्वजांनी कोणाला तरी दुखावलेले असते. त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्या आजीला अन्न पाणी औषधा वाचून तडफडून मरण येणे अशा प्रकारचे त्रास दिले असता ते सर्व शाप पुढील पिढीला, पुढील जन्म आलेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखाद्या पाण्यात बुडून मेला, एखादी फाशी, हत्या किंवा अपघात झाले असेल अशांना घरात एका पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसाने अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यांना पितर प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटी होऊ शकते. पुढील लक्षणे असल्यास व्यक्तीला पितृदोष आहे असे समजावे. शरीर असाध्य रोग, आजार उद्भवणे, घरात कोणाला तरी आजारात त्रास होणे, विषारी सर्पदोष होणे, मन शरीर अस्वस्थ राहणे, मन अशांत असणे, भय वाटणे, दचकणे, बडबडणे, भास होणे, नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे, वाईट स्वप्न पडणे, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे, पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म यात अडथळे येणे, त्यात मन न लागणे, त्यांच्यावर विश्वास न बसणे, दाम्पत्य सुखातही न वाटणे, घरात शुभ कार्य न घडणे, लग्नकार्यात अडथळा येत राहणे, वारसा हक्क जाणे, लोकांशी भांडणे होणे किंवा वादविवाद होणे, कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणे, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूत प्रेत यांचा त्रासाचा अनुभव येतो, नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता लाभत नाही, वारंवार पालट होणे, कर्ज होणे, पैसे न पडणे, घरात धनधान्य न्यून होणे, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे या सर्व दोषातून मुक्त होण्यासाठी तीर्थक्षेत्री नीरा नरसिंहपूर येथे नीरा भीमा गुप्त सरस्वती अशा त्रिवेणी संगमावर महादेवाच्या मंदिरामध्ये पिशाच विमोचन तीर्थावर त्रिपिंडी श्राद्ध म्हणजेच पितृदोष नावाचा विधी केला जातो. अशा पद्धतीने पितृदोष असल्यास माणसाला त्रास सहन होतो. पितृदोष हा देवा कोपा इतकाच दृढ समजावा, पण देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितृ कोपले तर घरातच दुष्काळ पडणे, आजारे पडणे, विनाकारण चिडचिड होणे, जेवताना भांडण होणे, अन्न खाऊ न देणे अशा प्रकारे त्रास होतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.